गलत काम महाराष्ट्र मे बै में नाही चलेगा कनून के सबको रहना पडेगा आमचा म्हणणं ढोंग्यांचा मोर्चा ठाकरे में दम है चुनाव रोक के बे निवडणुकीमध्ये हरणार आहेत यांची राख होणार आहे माती होणार आहे म्हणून अगोदरच गौरण सुरू केलं आम्ही उद्या मरणार आहोत रे आम्ही उद्या अमरणार आहोत रे तुम्हाला सांगतो कायद्याचं राज्य आहे राज ठाकरे म्हणतोय म्हणून किंवा उद्धव म्हणते म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार म्हणतात म्हणून गलत काम में बांबई मे नाही चलेगा कानून के दारे में सबको रहना पडेगा आणि ज्या प्रकारे त्यांनी मोर्चाला नाव दिलंय काय नाव दिले त्यांनी मोर्चाला सत्य काय म्हणले आमचं म्हणणं आहे ढोंग्यांचा मोर्चा आहे हा मोर्चा कुणाचा ढोंग्याचा हा मोर्चा कुणाचा हा मोर्चा कुणाचा अरे एक तारखेचा मोर्चा कुणाचा अरे एक तारखेचा मोर्चा कुणाचा हा ढोंग्यांचा मोर्चा आहे हा लबाडांचा मोर्चा आहे हा बाहुरुपयांचा मोर्चा आहे हे फसवा फसवीचा मोर्चा आहे आणि म्हणून ह्या ढोंग्यांनी जे आहे इतरांना ज्याप्रमाणे कायदे लागू आहेत मोर्चा असेल धरणे असतील निदर्शनं असतील मग इतर म्हणजे कोण माझे पारधी भावांचा मोर्चा असेल माझ्या कैकाडी भावांचा मोर्चा असेल माझ्या वडारभवनचा मोर्चा असेल माझ्या बंजारा भावांचा मोर्चा असेल माझ्या धनगर भावांचा मोर्चा असेल माझ्या वंजारी भावांचा मोर्चा असेल त्याचबरोबर तुम्हाला सांगतो माझ्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांचा मोर्चा असेल त्यांना जो नियम आहे तोच शरद पवारच्या मोर्चाला उद्धवच्या राज ठाकरेच्या मोर्चाला असला पाहिजे ते हे काही कायद्यापेक्षा मोठे नाहीत आझाद मैदान ठिकाण ठरवून दिलेलं आहे उच्च न्यायालयाने त्याच्या व्यतिरिक्त मोर्चा दुसरीकडून निघू शकत नाही आणि जर कायद्याचा भंग करणार असतील तर तातडीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी याकरिता आज आम्ही माननीय डीसीपी झोन वन मुंडे साहेबांना त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना त्याचबरोबर राज्य सरकारला जे आहे आम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि हे तक्रारी दाखल करत असताना आम्ही महत्वाची एक गोष्ट याच्यात नमूद केलेली आहे ती ही आहे शरद पवारांच्या या वयामध्ये शरद पवार हे भारताचे म्हणजे कोणते कोणते मंत्री होते ते कृषी मंत्री होते परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते संरक्षण मंत्री होते शरद पवारांना एवढं उलगडू नये एवढं सुचू नये राज ठाकरे तर जाऊ द्या कशातच नव्हता इकडं तिकडं म्हणजे राजकारणामध्ये हातचाला एक ते राज ठाकरे त्या राज ठाकरेबद्दल मला म्हणायचं नाही पण शरद पवारला सुचू नये शरद पवार मला सांगा तुम्ही स्वतः ना तुमचे लोक ईडीच्या कार्यालयावर जाणार होते मी लाईव्ह येऊन बोललो होतो जाता येणार नाही मुंबई पोलीस आयुक्तांना विनंती केली होती मोर्चा नेता येणार नाही लोकसेवा आयोग असेल त्याचबरोबर आता विद्यमान जो आयोग आहे ज्याला आपण निवडणूक आयोग म्हणतो त्या निवडणूक आयोगावर मोर्चाच नेता येत नाही त्याचबरोबर उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयावर मोर्चा नेता येत नाही हे संविधानिक आहेत कॉन्स्टिट्युशनल एज अथॉरिटीज या वर मोर्चा नेण्याची मुभा कुणालाच नाही उद्याच्याला जर तुम्ही म्हणले नाही आम्ही त्या उद्धव ठाकरेचा तो संजू बाबा म्हणला नाही सुप्रीम कोर्टामधून निशानीसाठीचा जी केस आहे शिवसेनेची केस आहे आम्ही तिकडे वळू असं वळवता येत नाही वळता येत नाही संजू बाग बोलून चालत नाही कायद्याचा भंग करता कामा नाही संपादक किती दर्जाचा सुमार दर्जाचा त्याच्यावर आम्हाला बोलायचं नाही परंतु शरद पवारला तरी सुचायला पाहिजे की अशा प्रकारे मोर्चा काढता येत नाही काढण्याचं बंधन आहे की याच्यामध्ये रिस्ट्रिक्टेड आहे अशा अथॉरिटीजला आणि मला सांगा तुमच्या निवडणूक लढायची ताकद नाही आणि म्हणून सगळं हे तुम्ही की नाही आव्हानत आहात मला हे म्हणायचं आहे खास करून जनतेला जनता मायबाप आहे अरे मायबाप जनतेतल्या सर्व युवकांना हे लक्षात ठेवा हेच शरद पवार आणि हेच ते संजू बाबा हे बोंबलोत गेले नगरपालिकेच्या निवडणुका जिल्हा परिषदच्या निवडणुका लावून बोंबलायचे हे पाहिजे निवडणूक पाहिजे निवडणूक सुप्रीम कोर्टाने सांगितलं निवडणुका घ्या मी तुम्हाला चॅलेंज करतो संजू बाबा उद्धव राज ठाकरे तेरे में दम आहे तो चुनाव के बता राज ठाकरे में दम आहे तो चुनाव के बता राज ठाकरे में दम आहे तो चुनाव रोक्य बता आणि म्हणून निवडणूक तर होणार का जिल्हा परिषदेमध्ये आज लोकप्रतिनिधींच नसल्यामुळे लोकांची कामं अडतात नगरपालिकांमध्ये महापालिकांमध्ये मला असं वाटायला मुंबई महापालिकेमध्ये उद्धवचा सुपडा साफ होणार आहे दोघ भाऊ हातात बांधून सुद्धा हातात रिकामे जाणार आहेत आणि म्हणून मग मला असं वाटतं की ज्या जुन्या केसेस आहेत कोणत्या कोविडमधल्या त्या चौकशावर येतील म्हणून आता निवडणूकच नको म्हणायला लागलेत आणि म्हणून निवडणुका होणार आहेत कायद्यापेक्षा मोठे नसल्यामुळे यांना कायदे संमत यांनी विनंती करून ठरलेलं ठिकाण अधोरेखित करून द्यावं अशी विनंती जर यांनी कायदा संमत असेल तर यांना द्यावं अन्यथा कायदा संमत नसलेल्या बाबींकरिता मोर्चा काढता येणार नाही कारण मोर्चा का, का, हा भूक्यासाठी आहे का मोर्चा हा ओल्या दुष्काळासाठी आहे का मोर्चा हा बेरोजगारीसाठी आहे का अरे हे की नाही हे दरभद्रीही मोर्चा कशासाठी काढत आहेत उद्या मृत्यूवाय दिसतय तर आजपासून गवरायला लागले आहेत हे निवडणुकीमध्ये हरणार आहेत यांची राख होणार आहे माती होणार आहे म्हणून अगोदरच गौरव सुरू केलंय आम्ही उद्या अमरणार आहोत रे आम्ही उद्या अमरणार आहोत रे म्हणून आणि म्हणून यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी यांना काही तशा प्रकारचं करू देऊ नये कारण टॅक्सीवाल्याचं पोट आहे त्याच्याच बरोबर मजुराचं पोट आहे व्यावसायिकाचं पोट आहे जीडीपीला धक्का लागू शकतो फॅशन स्ट्रीटमध्ये देशातले लोक शॉपिंगसाठी येतात त्यांच्या त्यांच्यावर रोटी कपडा मकान जो त्यातून चालतो चट्टी रोटी त्याच्यावर असर होऊ शकतो जरंग्याच्या केसमध्ये स्पष्टपणे काय सांगितलं होतं मान्य उच्च न्यायालयाने मोर्चे ठरलेल्या ठिकाणी होऊ शकतात त्याच्या व्यतिरिक्त होऊ शकत नाहीत और शरद पवार उद्धव राज ठाकरे तुम लाडसाब नाही हो शरद पवार उद्धव राज ठाकरे तुम साहेब नाही हो आणि लाड साहेब नावाची पद आता संविधानात नसल्यामुळे जे माझ्या पारधी भावाला लागू आहे तेच तुम्हाला लागू आहे आणि म्हणून असं असंविधानिक बेकायदेशीर कायदाबाह्य मोर्चा यांना काढू देऊ नये आणि जर यांनी काढण्याची परवानगी मागितली आणि कायदा संमत असेल तर आज आज मैदानाच्या बाहेर जर हे कुरकुर करू लागले दुरडूर करू लागले दुरडूर करू लागले तर यांच्या कायदेशीर मुचक्या बांधा असं आम्ही या तक्रारींमध्ये म्हटलंय आम्हाला माननीय डी सी पी साहेबांनी स्पष्ट सांगितलंय कायद्यापेक्षा कोणाला सुद्धा परवानगी देण्यात येणार नाही कायदा संमत जर अर्ज असेल तरच परवानगीचा विचार होतो कायदा संमत नसेल तर परवानगीचा विचार होत नाही अगदी अधोरेखित करून सांगितलेलं आहे कायद्याचं राज्य आहे मला असं चा वाटतंय शरद पवारांच्या वैचारिक खिडक्या डोक्यातल्या खुलाव्यात ही एक भावना आहे राज ठाकरेचं राजकारण तर मी तुम्हाला सांगितलंय ते की नाही हातचं आला एकच आहे त्याला काही कळो की न कळो परंतु ते कार... ते काय ते कार्टून काय काढते ते उद्धव काय काढते हा सुमार दर्जाचा व्यंगचित्रकार उद्धव त्याला कळो की न कळो परंतु शरद पवारने तरी तातडीनं भूमिका बजवावी की खरंच निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघू शकतो का हे शरद पवारांकडून मला ऐकणं अपेक्षित आहे यापूर्वी पण जरांगेना परवानगी नव्हती मात्र त्यांच्या मोर्चाला मोर्चा निघालेला होता आपण मुंबईमध्ये ठिकठिकाणी रस्ते बंद पण पाहिले होते मग बीसी पीचं आता नेमकं काय की त्यांनी तर काल त्यांची भेट घेतली परवानगी सर्व पक्ष नेते देखील त्यांना महाविकास संविधानापेक्षा नेते मोठे नाहीत संविधान महत्वाचं आहे कायद्याचे रक्षक असले पाहिजे नेते कायद्याचे भक्षक नसले पाहिजे नेते हेच संविधान सांगत आहे आणि मोर्चा कशासाठी आहे आणि तुम्हाला सांगतो भुलभुलया करून युवकांनो लक्षात ठेवा जरंग्यानं मोर्चा काढला म्हणून त्याचा किता गिरवू नका जरंग्याच्या काळात किती नुकसान झालं काय झालं अशी विचारणा उच्च न्यायालयाने केलेली आहे लेकरांचं आयुष्य बर्बाद होत असतंय शरद पवारला फरक पडत नाही उद्धव ठाकरेच्या अवलादी काय करतात त्यांना फरक पडत नाही राज ठाकरेच्या औलादींना फरक पडत नाही कष्टकऱ्यांनो हा राजकीय प्रपंच मांडलेला यांनी हे तुम्हाला सांगतो हा नैसर्गिक मोर्चा आहे यांच्या भानगडीत पडू नका युवकांनो यांच्या मोर्चाला पाठ फिरवा अत्यंत नालायक विचाराचा मोर्चा आहे या देशातल्या संविधानाच्या विरुद्ध हा मोर्चा आहे संविधानाच्या विरुद्ध संविधानाला मोडीत काढणारा हा मोर्चा आहे असं आमचं स्पष्ट भूमिका त्यांनी तुम्ही डीसीपीची भेट घेतली त्यांनी जे न्याय न्यायसंगत असेल ते करू किंवा परवानगी जे योग्य असेल तशा प्रकारे देऊ असं म्हटलंय तर जर एक तारखेला राज ठाकरेंचा मोर्चा आणि कर तुम्ही अडवणार मी तुम्हाला सांगतो भारताचं संविधान हे जरंग्यानं बघितलंय जरंग्याला तीन वाजता गोधडी गुंडाळून जावं लागलं होतं ह्याच शरद पवारला आणि ह्याच उद्धवला यांनी सुद्धा बंद मुंबई करायला निघाले होते दारं उघडावं लागले होते दुकाने बंद करू शकले नव्हते म्हणून आज पुन्हा सांगतो शरद पवार आज तुम्ही निवडणूक आयोगाला टार्गेट करत आहात लोकशाहीचा एक मोठा खांब आहे आणि तुम्ही जर तुमच्यामध्ये खरंच कायदेशीर काही आपुलकी असेल तर तुम्ही चॅलेंज का करत नाही राज ठाकरेजवळ वकील नाहीत काय चॅलेंज करत नाही राज ठाकरे जर वोट चोरी वोट चोरी नरेटिव्ह तयार करत आहे तर का जाऊन राज ठाकरे चॅलेंज करत नाही धौंग, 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 का शरद पवार कोर्टात जाऊन चॅलेंज करत नाहीत त्यांना माहिती आहे की ढोंग तुम्हाला सांगतो ढोंग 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 पिटवत राहायचंय त्यांना ढोंग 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 दाखवत राहायचंय म्हणून हा ढोंग यांचा मोर्चा आहे या मोर्चाला लोकांनी पाठ फिरवावी युवकांनी स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नये